कल्याण तालुक्यातील मानिवली संतेपाडा येथील प्रथमेश जगदीश धुमाळ या विद्यार्थ्याने 92 किलो वजनी गटात कुस्ती स्पर्धेमध्ये जिल्हास्तरीय स्पर्धेत उत्तम यश प्राप्त केले आहे. हे विजेतेपद मिळवल्यामुळे मुंबई विभागासाठी होणाऱ्या कुस्ती स्पर्धेसाठी त्याची निवड झाली आहे. या त्याच्या यशाबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. प्रथमेश धुमाळ याचे वडील जगदीश धुमाळ हे कल्याण तालुका काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष आहेत, तर त्याची आई काँग्रेस पक्षाच्या महिला तालुका अध्यक्ष आहेत. भरत दळवी, युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने प्रथमेशचे अभिनंदन करून त्याचा सन्मानही करण्यात आला. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.